जो काम करतोय त्याला नाही. आणि ऐन टायमाला तुम्ही पक्षाचे मोठे मोठे पक्षांचे नेते, कुणाचे सुनन, कुणाचा मुलगा, कुणाची भाऊजाईन, कुणाची बायको जर आणाल, जो काम करतोय त्याला नाही. आणि अशा लोकांना तुम्ही ज्याचा चेहरा सुद्धा आम्ही 5 वर्ष बघितला नसेल किंवा 10 वर्ष बघितला नसेल. एक तर सांगू दादा, मी तुला रिक्वेस्ट करते, आम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणूच नको, कारण आम्ही ज्याच्याबरोबर होतो, जो समाजसेवा करतोय, जो म्हणतो ग्राउंड पातळीवर उतरून काम करतोय, अशा आमच्या गुरुदादाला जर या पक्षानं नाकारलं, तिकीट नाही दिलं, झोपेत ठेवल्यासारखं ठेवलं, झोपेत दगड घातल्यासारखं यांनी आमच्या डोक्यात दगड घातला.
हुस्नारा खान है, मैं शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे से सेक्टर 40 नवी मुंबई खारघर की विभाग प्रमुख हूँ नहीं सॉरी थी, क्योंकि गुरु म्हात्रे दादा ने हम इतनी लेडीज़ों को अपने साथ में जोड़ा शिवसेना में जुड़ने के लिए। उनके साथ में इतना बड़ा धोखा, जिस बंदे ने तुम्हारे शिवसेना को इतनी लेडीज दी, इतने कार्यकर्ता दिए, हम लोग कार्यकर्ता है, आम पब्लिक नहीं है, शिवसेना के कार्यकर्ता है, उनके साथ में इतना बड़ा धोखा हुआ, अच्छा नहीं लगा, तो इसके लिए माफ़ी चाहती हूँ शिवसेना से मैं। राम राम।
नाही, सेक्टर 30 मध्ये ओवे गावमध्ये नगरसेवकाची आवश्यकता आहे, जो आम जनतेचे कामं करू शकेल आणि आपला हक्काचा कोणी माणूस असू शकेल, ज्यांना आम्ही आमच्या समस्या सांगू आणि ते आमच्या समस्या सोडवू शकतील.
लोकांची समस्या, गटर, रस्ते, पाणी हे अजून कोणाला पोचलेलं नाही. महानगरपालिका अजून 5-8 वर्ष झाली, पण अजून कुठलं काम केलं, नगरसेवक कधी कुठे बघायला पण नाही गेले. पण लोकांची आशा आहे की आम्ही लोक त्यांच्यासाठी काही ना काही काम करू, त्याच्यामुळे एवढे लोक आमच्या पाठी आहेत.
मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर तळोजा गावात आज आपण आहोत. विविध प्रचाराची मोहीम आपण पाहिली असेल. आज माझ्या मागे तुम्ही पाहू शकता विविध पक्षाचे अपक्ष म्हणून उमेदवार असलेले एक पॅनल, विशेष पॅनल आपल्या सोबत आहेत. कार्यकर्त्यांपासून सुरुवात करूया. ताई, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आपण एकीकडे पाहायला गेलं, या तुम्ही या तुमच्याकडे येतो, कसं पाहता तुम्ही? काही मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस आपण शिवसेनेमध्ये असताना आपली भेट झाली होती, काय भावना आहे तुमची कार्यकर्ता म्हणून कसं पाहता आज ही सगळी राजकारणाची रणधुमाळी सुरू आहे, कसे भावना आहे?
एक तर सांगू दादा, मी तुला रिक्वेस्ट करते, आम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणूच नको, कारण आम्ही ज्याच्याबरोबर होतो, जो समाजसेवा करतोय, जो म्हणतो ग्राउंड पातळीवर उतरून काम करतोय, अशा आमच्या गुरुदादाला जर या पक्षानं नाकारलं, तिकीट नाही दिलं, झोपेत ठेवल्यासारखं ठेवलं, झोपेत दगड घातल्यासारखं यांनी आमच्या डोक्यात दगड घातला, जो काम करतोय त्याला नाही. आणि ऐन टायमाला तुम्ही पक्षाचे मोठे मोठे पक्षांचे नेते, कुणाचे सुनन, कुणाचा मुलगा, कुणाची भाऊजाईन, कुणाची बायको जर आणाल, जो काम करतोय त्याला नाही. आणि अशा लोकांना तुम्ही ज्याचा चेहरा सुद्धा आम्ही 5 वर्ष बघितला नसेल किंवा 10 वर्ष बघितला नसेल, हा गुरुदादा एक असा माणूस आहे की समाजसेवा करणारा, त्याला पोस्टरबाजी किंवा फोटो काढून कुठं चार टाकणं हे मी काम केले म्हणून दाखवणं त्याला आवडत नाही.
बिलकुलच आवडत नाही त्याला. तो समाजासाठी चढतोय, तो समाजासाठी काम करतोय, त्याची निस्वार्थ सेवा आहे. आणि आमच्या माता भगिनीसाठी ना तर एक आमचा एक पाठचा भाऊ, एक आमचा दादा म्हणून हमेशा आमच्या पाठीशी उभा असतो. कितीतरी आमच्या महिला आहेत, आमच्या कुठल्याही महिलेला प्रश्न विचारा की आमचा दादा कसा आहे, आणि आम्ही तुम्हाला ग्वाही देतोय की आम्ही ह्या रणरागिणी आहो ना सगळ्या, आम्ही आमच्या दादाला निवडून आणणारच. आणि आमचा उमेदवार, आमचा नगरसेवक, आमचा हक्काचा नगरसेवक आमचा गुरुदादा म्हात्रेच असेल. यांनी झोपेतच राहावं लागेल सगळ्यांनी, आला कसा म्हणून.
नगरसेवक नाही, कामं होत नाही. सेक्टर 30 मध्ये ओवेगाव मध्ये नगरसेवकाची आवश्यकता आहे, जो आम जनतेचे कामं करू शकेल आणि आपला हक्काचा कोणी माणूस असू शकेल, ज्यांना आम्ही आमच्या समस्या सांगू आणि ते आमच्या समस्या सोडवू शकतील, असा आमचा हक्काचा नगरसेवक.
दादा,
म्हणून हे सगळे आम्ही पाठीशी आहोत त्यांच्या.
नक्कीच नक्कीच. दादा, कसं पाहता आपण शिवसेनेला रामराम केल्यानंतर आज पुन्हा एवढा जनतेचा प्रेम तुमच्या सोबत आहे, काय विकासाच्या आढाव्यावर नेमक्या निवडणुकीमध्ये काय नेमके कोणते बदल पाहायला मिळतील?
जे बघा, अजून लोकांची समस्या, गटर, रस्ते, पाणी हे अजून कोणाला पोचलेले नाही. महानगरपालिका अजून 5-8 वर्ष झाली, पण अजून कुठलं काम केलं, नगरसेवक कधी कुठे बघायला पण नाही गेले. पण लोकांची आशा आहे की आम्ही लोक त्यांच्यासाठी काही ना काही काम करू, त्याच्यामुळे एवढे लोक आमच्या पाठी आहेत. आणि गोष्ट राहिली तलोजाची, तलोजाचे संबंध माझ्या लहानपणापासून आहेत. शाळेमध्ये मित्रमंडळी, क्रिकेट खेळत असं आहेत की गुरु नाव बोलला तर तलोजकरांच्या मनात असतो मी.
दादा, माध्यमातून जनतेला काय आव्हान करा?
माध्यमावर एकच कराल की आम्हाला मतदान करा कब्बशीला आणि निवडून द्या, बस.
खरे उतरणार
आणि माझ्यासाठी तलोजा गाव पूर्ण माझ्यासाठी उतरणार आहे हे मला माहीत आहे. भले माझा काय एवढा मोठा हे नसतंय लोकांसारखा दिखावा, पण पब्लिक माझ्या पाठी आहे, तलोजकर तर माझ्या पाठीच आहेत.
सर, क्या बोलेंगे?
दादाने निवडणुकीमध्ये पैसा वगैरे काही वाटला नाही, फक्त त्याचं प्रेम आणि माया वाटलेली आहे. आणि आमची कामधंदे बंद ठेवून आम्ही दादाचा प्रचार करतोय. आम्हाला कुठल्याही पक्षाची गरज नाही.
मेरा नाम महजबीन शकील अंसारी, मैं शिवसेना की कार्यकर्ता थी. मैं शिवसेना में गुरुदादा म्हात्रे के वजह से आई थी. वो इतने अच्छे आदमी हैं कि वो रात बेरात हर वक्त लोगों की मदद के लिए आते हैं, बहुत काम करते हैं. और ऐसे आदमी के साथ में जो शिवसेना ने गद्दारी की है वो हमको बिल्कुल अच्छी नहीं लगी है और हम हमेशा गुरुदादा के साथ ही रहेंगे.
क्या कहना चाहिए?
मेरा नाम हुस्नारा खान है. मैं शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे से सेक्टर 40 नवी मुंबई खारघर की विभाग प्रमुख हूँ नहीं सॉरी थी, क्योंकि गुरु म्हात्रे दादा ने हम इतनी लेडीज़ों को अपने साथ में जोड़ा शिवसेना में जुड़ने के लिए. शिवसेना में जुड़ने के लिए गुरु म्हात्रे दादा ने शिवसेना में हमको जुड़ने के लिए इतनी सारी लेडीज़ लोग को जोड़ा. और गुरु म्हात्रे दादा जो थे शिवसेना में उद्धव बाला साहब ठाकरे के साथ में शहर प्रमुख थे, उनके साथ में इतना बड़ा धोखा, जिस बंदे ने तुम्हारे शिवसेना को इतनी लेडीज़ दी, इतने कार्यकर्ता दिए, हम लोग कार्यकर्ता है, आम पब्लिक नहीं है, शिवसेना के कार्यकर्ता है, उनके साथ में इतना बड़ा धोखा हुआ, अच्छा नहीं लगा, तो इसके लिए माफ़ी चाहती हूँ शिवसेना से मैं. राम राम.
और गुरु दादा को फुल सपोर्ट करेंगे, जहाँ भी रहेंगे गुरु दादा, गुरु म्हात्रे दादा, उनको पूरा फुल सपोर्ट रहेगा. हम सब कुछ छोड़ सकते हैं, पार्टी छोड़ सकते हैं, गुरु म्हात्रे को नहीं छोड़ सकते हैं. ऑलवेज I with Guru Mhatre दादा.
है तो मैं सेक्टर 30 के ओवे गाँव के गुरु दादा के साथ विभाग प्रमुख हूँ शिवसेना से पहले से. गुरु दादा के साथ हम बहुत सालों से जुड़े हुए हैं. एक्चुअली वो ऐसा बंदा है ना, बहुत हेल्पफुल है और कोई अगर तकलीफ में है वो नहीं देखा जाता है, वो कितना हो सकते है उससे तकलीफ पर ये देते हैं, हेल्प करते वो.
काम करता
नक्कीच इकडे घे, इकडे घे. नक्कीच प्रचाराची ही रणधुमाळीमध्ये जनता नेमके कोणाला निवडून देणार आहे, मतदार राजा नेमका कोणाला निवडून देणार आहे, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तळोजामधील हा ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला कळवायला विसरू नका. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra 36ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजित सोबत सुनील कातारे, Maharashtra 36.
आपली निशाणी, आपली निशाणी.
पुढे जा.
अरे कुलसुम.